मस्तपैकी आपण घरून आपला प्रवास चालू केला आणि आपण डायरेक्ट गेलो होतो कोल्हापूरला महालक्ष्मी आईचं दर्शन घेण्यासाठी आणि तिकडनं रात्री प्रवास मारून डायरेक्ट सकाळी साडेपाचच्या दरम्यानमध्ये आपण पोचलोय विठुरायाच्या नगरीमध्ये, तेच म्हणजे पंढरपूर. तर बोला रामकृष्ण हरी मंडळी, रामकृष्ण हरी. तर आता रूमवरून टेरेसवरून व्ह्यू एन्जॉय करतोय आणि आता वाजले सकाळचे साडे अकरा आणि या साईडला कायच पाऊस नाही. आपल्या साईड आपल्या साईडला निघाल्यापासून नुसता पाऊस रिमझिम रिमझिम चालूच. आणि या साईडला बघा एकदम वातावरण खतरनाक. आणि इकडे वारकरी मंडळी मस्त त्यांची चळवळ चालूच आहे आणि दिंड्यावर दिंड्या इकडून जात आहेत. आत्ता तुम्हाला दाखवतो, एक दिंडी आलेली आहे, ती दिंडी बघा. तोपर्यंत आम्ही पण चाललोय आता मार्केटमध्ये फिरायला, तुम्हाला पण दिसेल काय काय आहे ना काय नाही. आणि हे बघा आमचा मेन स्पॉट श्री कालिका माता देवी आणि या साईडला आपले नावाचा यम आहे बघा. आणि या साईडला समोर चंद्रभागा नदी, ती आता दिसत नाही इकडनं, पहिला दिसत होती, आता झाडं बिडं भरपूर वाढलेत. तर चला आता जाऊया मार्केटमध्ये फिरायला. चला मंडळी चला, पंढरपूरच्या पावनभूमीवर स्पर्श झालेला आहे आपला सकाळीच, आता पुन्हा एकदा झालेला आहे. नाही बघा आमची मम्मी. आणि चालता चालता पाहू शकताय समोरून एक दिंडी आलेली आहे, तर दिंडी आपण बघूया. आज चार तारीख आहे आणि पाहू शकताय किती दिंड्या आज पंढरपूरमध्ये प्रवेश झालेल्या आहेत. ही बघा आणखी एक दिंडी.
गर्दी बघा, गर्दी बघा. आणि दिंड्या पाहता पाहता आपण पाहू शकतो उज्ज्वला सेतूजवळ पोहोचलेला. इकडनंच लोक विठुरायाचं दर्शन घेण्यासाठी भरपूर एक एक दोन दोन दिवस रांगेत उभे राहतात भरपूर. हे बघा या साईडला. आणि जागोजागी तुम्हाला पोलिसांचा प्रबंध मिळेल. मंडळी पाहू शकता, दिंडी पाहत पाहत आता आपण पोहोचलेलो आहोत विठ्ठलाच्या मंदिरात पायथ्याशी. पाहू शकताय मंडळी, फिरता फिरता गाववाले भेटलेले आहेत आपल्याला, प्रथमेशचे आई वडील. चला जाऊया आता त्यांच्या रूमवर.
शकता, फिरता फिरता आपण पोचलोय चंद्रभागा नदीजवळ आणि तो समोरच इस्कॉन टेम्पल आणि चंद्रभागेवर गर्दी पाहू शकताय मंडळी भरपूर.
हा सांगितलं. चलिए चलिए, जय जगन्नाथ. हरे कृष्णा म्हणा, हरे कृष्ण हरे राम, हरे कृष्ण हरे राम, यही तो इति नाम हमारी काम. हरे कृष्ण हरे राम, हे सबका काम. हरे कृष्ण हरे राम, हे सबका काम.
हरे कृष्णा हरे कृष्णा Krishna Hare.
तो मोरीचा Mitesh Patil सहा वाजून वीस मिनिटामध्ये निघलाय मम्मीचे ना मामाच्या सोबत पंढरपूरच्या रस्त्यांवर माऊलींच्या जोडीला आहे. बघा सर्व माऊली फिरत आहेत, वारकरी मंडळी. आता आम्ही चाललोय शॉपिंगला, तर तुम्हाला दिसेल काय घेतोय काय नाही. फुल फुल शॉपिंगच्या मूडमध्ये आलेले आहेत दोघ जण बंधू भगिनी. आणि पुन्हा एकदा उज्ज्वला सेतू जवळ पोचलेला आहोत ना. ती बघा समोरूनच दिंडी आलेली आहे. दिंड्यांची कमी नाही, पाठीमागे पाठीमागे लागोपाठ येतात एकामागे एक दिंड्या. आणि आपण मगाशी तुम्ही पाहिली जगन्नाथपुरीची पण दिंडी एकदम सुंदर अशी. आणि ही बघा आणखी एक मंडळी शॉपिंग चालू आहे, शॉपिंग. आणि या तीन बुक तीन बुक केलेल्या आहेत. तीन घरी सांगून आली होती मम्मी शॉपिंग नाही करणार, पण सुरुवात झालेली आहे. सर्व बेडशीट वगैरे आपले ब्लँकेट वगैरे सर्व पाहू शकताय, एकदम मुलायम. मामा घेऊन टाक तू पण, चल पुन्हा एकदा. हे बघ अल्ट्रावाईड मध्ये कसा
हा
काय शॉपिंगच शॉपिंग, शॉपिंगच शॉपिंग, काही संपत नाही आमची. आता दुसऱ्या दुकानामध्ये भांड्यांच्या, हे बघा नुसती शॉपिंग. आम्हाला सांगितलेलं शॉपिंग नाही करणार ना, इकडे येऊन शॉपिंग करतोय.
माऊली माऊली चला पुढे, रस्त्यामध्ये उभे राहू नका, चला पुढे.
पाहू शकता तुम्ही इकडे शॉपिंग करून आलेली आहे आपली मंडळी आणि सर्व बसून डिस्कस चालू आहे, कितीला पडलं, काय पडलं, कसं पडलं, काय आणलं, दाखव दाखव, असं सर्व चालू आहे इकडे. एकमेकांची शॉपिंग बघताना सर्व मंडळी ही बघा बसलेत. फटक्यास हॉल भरला बघा. शॉपिंग करून आलेत, फिरून आलेत सर्वजण. साड्या बघा बघीचा प्रोग्राम नाही. आमची गाववाली माणसं नाही, आमची आत्या ही बघा, ही ही.
मजा आली आम्ही शॉपिंगला.
हा ब्लाऊज पीस आहे, आतमध्ये प्लेन आणताय.
सो मंडळी, पंढरपूर मधला आपला पहिला दिवस इथेच संपलेला आहे आणि व्हिडिओ पण इकडेच संपवतो, कारण जास्त मोठा व्हिडिओ बनवून फायदा नाही. अजून दोन दिवस आपण इकडे आहोत, तर बघूया, शूट करू आणि आपण अपलोड करूया काय असेल ते.